जय श्री राम जय श्री
व्यतिरिक्त भाग. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम जय राम. रावण हा खर दुर्मद भारी, रावण हा खर दुर्मद भारी, तो सज्जन जन पाहुनी मारी. काय करतो हा रावण? तो सज्जन जन पाहुनी मारी, म्हणजे गाईला मारतो. गो सज्जन जन पाहुनी मारी. सरयू तीरावरी अयोध्या, मनुनिर्मित नगरी अयोध्या, अयोध्या.
तुला शाप खरा होतो. म्हणजे प्राणांतकाली तव शाप त्या नरेशा, तुला सुद्धा तुझ्या अंताच्या वेळी तू पुत्र पुत्र मुलगा मुलगा करून मरशील. मुलगा मुलगा करून मरशील म्हणजे मुलगा होईल हे नक्की आहे. आणि त्याप्रमाणे राजा दशरथ घरी आला, वसिष्ठ ऋषींना हे सगळं सांगितलं. त्यानंतर वसिष्ठ ऋषींनी म्हणाले पुत्र कामेष्टी यज्ञ करूया. त्या यज्ञाकरता विभांडक नावाचे जे ऋषी आहेत त्यांचा मुलगा ऋष्यशृंग, त्या ऋष्यशृंगाला घेऊन या. त्याच्याकरता म्हणून राजा दशरथानं त्या विभांडकांचा पुत्र ऋष्यशृंगाला आणण्याकरता अप्सरांना पाठवलं, त्याला बोलवलं आणि बोलवून तो ऋष्यशृंग अयोध्येमध्ये पुन्हा आला. आणि मग तो पुन्हा जाऊ नये म्हणून आपला जो मित्र कोण लोमपाद नावाचा राजा, त्याची कन्या त्याला शांता नावाची कन्या दिली आणि विवाह संपन्न झाला आणि राजाचा पुत्रकामेष्टी यज्ञ सुरू झाला. आणि त्या पुत्रकामेष्टी यज्ञातून हे हे पायसदा पायसदा दशरथा, हे हे पायसदा पायसदा, तुझ्या यज्ञ मी प्रगट झालो, हा माझा सन्मान दशरथा. हे हे पायसदा पायसदा दशरथा दशरथा. ते पायस पात्र हातात दिलं आणि वसिष्ठ ऋषींच्या सांगण्यावरून त्या पायसाचे दोन भाग केले. एक कौसल्येला दिला, एक कैकेयीला दिला. पण ह्या दोघांनीही आपल्यातल्या एक एक भाग काढून त्या सुमित्रेला दिला. त्या तिघांनीही ते पायस भक्षण केला आणि पायस भक्षण झाल्यानंतर भगवंतांच्या योजनेप्रमाणे हे या तीनही राण्या गर्भवती राहिल्या. आणि दिसामासानं गर्भ वाढतोय. गर्भाचं तेज या तीनही राण्यांच्या मुखावरती झळकतंय आणि तीनही राण्यांच्या.
हे बघ भगवंता, तुम्ही म्हणताय तुम्हीच माझ्या पोटी जन्माला येणार आहे, हे सगळं बरोबर आहे, पण मला तुम्हाला लहानपणापासून तुमच्या लीला बघायच्या आहेत, लहानपणापासून तुम्ही बागडलेलं खेळलेलं बघायचं आहे, त्याकरता तुम्ही लहान मुलाचा रूप घ्या आणि ह्या रूपामध्ये दर्शन देऊन बघा. भगवान महाविष्णू म्हणे तसंच येणार आहे, पण त्याकरता मीच तुझ्या पोटी जन्माला येणार आहे हे सांगण्याकरता म्हणून आता आलो, एवढं सांगितलं. आणि ठरलेल्या दिवशी ठरलेल्या वेळी निर्गुण निराकार परमात्मा या भूतलावरती अवतीर्ण होण्याकरता सज्ज झाला. दिवस कुठचा हो? चैत्र मास, शुक्ल पक्ष, त्यातली नवमी तिथी, वेळ कुठची? भर दुपारी माध्यान्हीच्या वेळी. वर्णन करतात त्याप्रमाणे चैत्र मास शुक्ल पक्ष नवमी ही तिथी, गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती, दोन प्रहरी कागश्री सूर्य थांबला. राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला. कौसल्या राणी हळू उघडी लोचने, दिपुनी जाय माय स्वतः पुत्र दर्शने. ओघळले आसु सुखे कंठ दाटला, ओघळले आसु सुखे कंठ दाटला. राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्म लाग सखे, राम जन्मला, राम जन्म लाग सखे, राम जन्मला. राजाधिराज रामचंद्र भगवान की जय. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय श्रीराम जय राम जय जय राम. राजाधिराज रामचंद्र भगवान की जय. सगळीकडे आनंदी आनंद झाला आणि आता नूतन बालकाला सगळ्या सुवासिनी मिळून न्हाणी घालतायत. आजूबाजूच्या सगळ्या सुवासिनी आल्या, अत्तर सुगंधी द्रव्य सगळी एकत्र केली, उठणं घेतलं आणि आता त्या नूतन बालकांना स्नान घालतायत. जगत पित्याची माता होऊन स्नाना घालीते, जगत पित्याची माता होऊन स्नाना घालीते, त्रिभुवन पतीच्या स्त्रिया पाहुनी धन्य म्हणती सतीते, त्रिभुवन पतीच्या स्त्रिया पाहुनी धन्य म्हणते सतीते. गंगा गोदा यमुना येती तशाच देव स्त्रिया, गंगा गोदा यमुना येती तशाच देव स्त्रिया, प्रभुला घेऊनी पायावरती न्हाणी घालाया, प्रभुला घेऊनी पायावरती न्हाणी घालाया. मुळात निर्मळ असता प्रभुला न्हाणी घालीते, मुळात निर्मळ असता प्रभुला न्हाणी घालीते.
त्रिभुवनपतीच्या स्त्रिया पाहुनी धन्य म्हणते सतीते. जगत्पित्याची माता होऊन नाना घालीले. जगत्पित्याची माता होऊन नाना घालीले. त्रिभुवनपतीच्या स्त्रिया पाहुनी सतीते. त्रिभुवनपतीच्या स्त्रिया पाहुनी धन्य म्हणते सतीते. त्रिभुवनपतीच्या स्त्रिया पाहुनी धन्य म्हणते सतीते. आता त्या सर्व सुवासिनी स्त्रियांनी त्या नूतन बालकाला स्नान घातलं. नंतर एकमेकांना हळदी कुंकू दिलं. कौसल्या मातेलाही हळदी कुंकू दिलं. आणि आता नामकरण संस्कार करण्याकरता म्हणून सगळ्या जणी सिद्ध झाल्या. गोविंद घ्या गोपाळ घ्या, गोविंद घ्या गोपाळ घ्या, गोविंद घ्या कोणी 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 गोपाळ घ्या.
हे ढकलूक देऊ नका रे.
आता त्या नूतन बालकाला पाळण्यामध्ये ठेवून कौशल्येच्या पुत्राचं नाव ठेवलं श्रीराम. कैकेयीचा जो मुलगा झाला त्याचं नाव ठेवलं भरत. आणि सुमित्रेला ह्या दोघांनीही आपापल्या यज्ञप्रसादातला एक एक भाग काढून दिल्यामुळे तिला दोन मुलगे झाले, त्यांचं नाव ठेवलं लक्ष्मण आणि शत्रुघ्न. अशा पद्धतीनं सगळ्यांची नामकरण संस्कार झाले. सगळ्यांच्या तोंडामध्ये साखर घातली आणि आता त्या सुवासिनी स्त्रिया आणि सगळ्या आलेल्या सुवासिनी स्त्रिया आणि तीनही माता त्या बालकाच्या पाळण्याला झोके देत आहेत आणि पर्यंत घेत आहेत. जो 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 रे कुलभूषण दशरथ नंदना बाळा जो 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 रे कुलभूषण बाळा जो निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मण बाळा जो रे पाळणा लांबविला अयोध्येसई दशरथाचे ऋषिकेशी कौशल्येचे बाळा जो रे रत्न जडित आनख झळके अमोलित पहुण कुलदीपक त्रिभुवन नायक बाळा जो हलवी कौसल्या सुंदरी धरोनी ज्ञान गोरे सुरवरी गरजती जय जयकारे बाळा जो रे. विश्वव्यापका रघुराया निद्रा करी बासखया तुझवर कुरवंडे करुनिया धरो.
आपुले सांडेन आपुली काया बाळा जो जो रे येऊनी वसिष्ठ सांग सत्वर सांगे जन्मांतर राम अवतार बाळा जो जो रे कुलभूषणा नगरात नंदना बाळा जो जो रे बाळा जो जो रे बाळा जो जो रे.
चला, मी केल्याशिवाय चला, जरा रस्ता ठेवा, रस्ता ठेवा, आता मध्ये रस्ता ठेवा. चला पटकन.